आज 21 जानेवारी पूर्ण तुळजापूर शहर महाविकास आघाडी आणि घटक पक्ष आणि तुळजापुरातील सामाजिक संस्था यांच्या वतीने आज तुळजापूर नगर परिषद प्रशासन यांच्या विरोधात लाक्षणिक उपोषणाची सुरुवात केलेली आहे. 15 जानेवारी 2025 रोजी आम्ही स्वतः महाविकास आघाडीचे सर्व घटक, मुख्याधिकारी नगर परिषद तुळजापूर यांना निवेदन देऊन त्यांना स्वतः घेऊन तुळजापूर शहरातील जी दुर्गंधी, जी घाणीचे साम्राज्य या तुळजापुरामध्ये पसरलेले आहे, हे सर्व त्यांना दाखवलेलं आहे. तसेच या तुळजापुरातल्या ज्या ड्रेनेज लाईन आहेत त्या पूर्ण ओव्हरफ्लो होत आहेत. मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर आहे. मी ॲज अ डेप्टी इंजिनियर म्हणून पाणी पुरवठ्याचं नांदेड शहराचं काम केलेलं आहे. तसंच जलस्वराज वाशी तालुक्यामध्ये एक वर्ष जिल्हा परिषदेमध्ये काम केलेलं आहे. तसं पाहता तुळजापूर शहराचा हा नॅचरल स्लोप ड्रेनेजसाठी फार व्यवस्थित आहे, तरी पण आज तुळजापूर शहरातली ड्रेनेज व्यवस्था पूर्णतः या प्राधिकरणानं फेल घातलेली आहे. आज माझं या मुख्याधिकाऱ्याला एकच सांगणं आहे की आपण या तुळजापुरामध्ये आपल्याला अतिरिक्त चार्ज आहे, पण आपण किती दिवस तुळजापूरसाठी देता? तुळजापूर हे एक शक्तिपीठ आहे. तुळजापूर एक आई भवानीचं गाव आहे. या आई भवानीच्या गावामध्ये येणारे भाविक, रोजचं येणारं फ्लोटिंग पॉप्युलेशन हे किमान म्हणजे रोजचं 30 ते 50 हजारला ॲव्हरेज आहे. म्हणजे तुळजापूरची लोकसंख्या 45,000 आणि येणारं फ्लोटिंग पॉप्युलेशन 30-35 हजार, म्हणजे जवळजवळ 80, 85, 90 हजार लोकसंख्येचं हे गाव आहे. याची स्वच्छतेची जिम्मेदारी घेणार कोण? गेली 15 वर्ष झालं या नगर परिषदेवर एक हाती सत्ता आहे, एक हाती विरोधकांची आमच्या सत्ता आहे. आत्ताच निवडून आलेले या तुळजापूर तालुक्याचे प्रतिनिधी यांचेच हे कार्यकर्ते आहेत. आज यांची उदासीनता पाहून अक्षरशः आम्हाला ह्या तुळजापुरात राहण्याची शरम वाटते. या तुळजापुरात आज मी सकाळी 10 वाजता इथे उपोषणाला सुरुवात केली. सुरुवात केल्या केल्या एक भाविक आले आणि त्या भाविकांनी एक त्याच्यावर अभिप्राय लिहिला की तुळजापुरामध्ये पुढच्या वेळेस आम्ही दर्शनाला येऊ का नाही, आम्हाला येण्यासाठी आमच्या येणाऱ्या महिला या नाकाला पदर लावून येतात, ही त्यांनी अपेक्षा बोलून दाखवलेली आहे. तसेच आमची दुसरी मागणी अशी आहे, की जो हुतात्मा स्मारक ते पावणारा गणपती हा तुळजापुरातला मेन बाजारपेठचा रस्ता आहे. या बाजारपेठच्या रस्त्याची दुरावस्था आपण पाहिली तर अक्षरशः लाजिरवाणी गोष्ट आहे. मागच्या वेळेस 158 कोटी या प्रतिनिधीने आणले, पण जिथं निर्मनुष्य, जिथं मनुष्य राहत नाहीत अशा ठिकाणी त्या रस्त्याची, त्या गटाऱ्याची सोय होत आहे. काचसारखे रस्ते, जिथं लोक आहे, जिथं लोक राहत नाहीत तिथं काचसारखे रस्ते होतात. आणि जिथं लोकांची संख्या भरपूर आहे, जे गावाचं मध्यभागी ठिकाण आहे, जे मंदिरच्या जवळील भाग आहे, त्या भागामध्ये आज अक्षरशः एखाद्या स्लम एरियात राहिल्यासारखं वाटतंय किंवा एखाद्या जिथं कधीच घाणीचं म्हणजे कधीच घाण काढली नाही अशा ठिकाणी आपण राहतो काय की अशा ठिकाणी लोक वास्तव्य करत आहेत. तर याच्यावर असं दिसून येतं की या गावातले प्रतिनिधी किंवा हे जे निवडून आले प्रतिनिधी आहेत यांची तुळजापूरबद्दल किती विकास करायची साशंकता आहे. आता हे भले भले मोठे आश्वासन देत आहेत की तुळजापूर शहराला, तुळजापूर मंदिरला मी 2000 कोटी आणले, मी 2500 कोटी आणले किंवा आज मंदिरचं काम चालू आहे. ठीक आहे, आमचं मंदिरच्या कामाला, विकासाच्या कामाला विरोधक म्हणून कुठलाच विरोध नाही, आम्ही त्यांच्यासोबत आहेत. परंतु या तुळजापूरच्या शहरातल्या नागरिकांना प्राथमिक गरजा ज्या आहेत, आमची जी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, म्हणजे तुळजापूरमध्ये जे पिण्याचं पाणी आहे किंवा जे आपण पाण्याचा विस्तार करता ते समतोल नाही. काही ठिकाणी 1 तास, काही ठिकाणी अर्धा तास, काही ठिकाणी 15 मिनिट असमतोल असा पाणी पुरवठा केला जातो. तशीच तुळजापूरची अस्वच्छता. आणि सर्वात मोठी जी गोष्ट म्हणजे या तुळजापूरमध्ये लाईटची व्यवस्था अशी आहे की या नगरपालिकेच्या 80% लाईट तुळजापूरच्या बंद आहेत. आम्ही मुख्याधिकाऱ्यांना हा प्रश्न विचारला असता मुख्याधिकाऱ्यांनी असं उत्तर दिलं की आमचं जे टेंडर आहे ते वर केंद्र सरकारकडून टेंडर आलेलं आहे, त्यामुळे आम्हाला लाईट मिळत नाही. परंतु हे तुमचा प्रशासनाचा भाग झाला. आम्ही नागरिक तुम्हाला घरपट्टी नळपट्टी भरून देत नाहीत का? आम्ही तुम्हाला घरपट्टी नळपट्टी देतो, त्यामुळे तुम्ही आम्हाला सुविधा देणं गरजेचं काम आहे. तसेच या तुळजापूर शहराला स्वच्छतेसाठी 3 ते 3.5 कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र शासन देतं. तसेच आपल्या यात्रा अनुदानामध्ये 4.5 कोटी रुपये त्यांना मिळतात. तर या 7.5 कोटीचे हे प्रशासन, हे मुख्याधिकारी काय करतात हा दाब विचारण्याला पाहिजे. म्हणून आम्ही सर्वजण महाविकास आघाडी व सर्व घटक पक्ष इथे आज उपोषणात बसलेला आहे. तसेच आज या भाजी मंडईचा विषय आहे. एक 5 ते 7 गुंठ्याच्या ठिकाणी आज भाजी मंडई तिथं भरली जाते किंवा आज या घाणीच्या साम्राज्यात या बस स्टँडच्या मागे जिथं मुतारी आहे त्याच्या साईडला भाजी मंडई बसली जाते. या भाजी मंडईचं निवेदन गेली 5 ते 6 वर्ष झालं महाविकास आघाडी असेल, काँग्रेस पक्ष असेल, आज आम्ही देतो त्यांना. त्या आठवडा बाजार म्हणून ज्यासाठी आपण एवढे मोठे पैसे खर्च करून जागा आरक्षित करून त्या मालकाला नगर परिषदेने एवढे मोठे पैसे दिले आहेत, परंतु तिथं मंडपची व्यवस्था न करता दुपारी उन्हात तिथं आठवडा बाजार भरवला जात नाही. आमचं असं मागणं आहे की तिथं आता आपण त्याचं टेंडर काढून तिथं छत तयार करून तिथं 12 महिने रोजचा आठवडा बाजार नसल्यापेक्षा रोजचा बाजार तिथं भरावा, अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि तुळजापूर शहरामध्ये आज तरुण व्यसनाधीन झालेला आहे, हे आपण सर्वजण पाहता. आज तुळजापूर शहरामध्ये ग्राउंडच्या नावाखाली आरक्षित केलेले 2-3 जागा आहेत, परंतु ही नगर परिषद प्रशासन एवढं निर्ढावलेलं आहे की यांना या तरुणांचं काही देणं घेणं नाही. आज आमचा तरुण मोबाईलच्या आरी जातोय, आज आमचा तरुण व्यसनाच्या आरी जातो, परंतु त्याला क्रीडासाठी, खेळासाठी आज हे जे प्रतिनिधी आहेत, आज तुळजापूर तालुक्याचे प्रतिनिधी जे निवडून आलेत ते सांगतात मी डिजिटल करणार आहे, फेसबुकला होता. माझा त्यांना प्रश्न आहे की त्यांनी तुळजापूरच्या युवकासाठी खुले ग्राउंड उपलब्ध करून देणार आहेत का? आज तुळजापूर शहराच्या त्या क्रीडांगणामध्ये एक काम चालू आहे, ते काम एवढं निकृष्ट दर्जात चालू आहे. आज गेली 5 दिवस झालं तिथं पाणी मारलं नाही, आज फाउंडेशन तिथं चालू आहे. म्हणजे तुम्ही फक्त गुत्तेदार जगवण्याचं काम हे प्रतिनिधी करत आहेत की नगरपालिका प्रशासन करत आहे, हा माझा खुला आरोप आहे त्यांच्यावर. तसंच या तुळजापूर नगर परिषदेचं एक सुसज्ज असं उद्धवराव सभागृह आहे, ते वाचनालय होतं, आज ते वाचनालय बंद पडलं. तुळजापुरातील आज वृद्ध व्यक्ती असतील, रिटायर व्यक्ती असतील, यांच्यासाठी वाचनासाठी ते वाचनालय माणिकराव दादा यांनी सुरू केलेलं होतं. आज गेली 2 ते 3 वर्ष झालं ते वाचनालय बंद पडलेलं आहे. याच्यावर प्रशासन काय निर्णय घेणार आहे, मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला याचं उत्तर द्यावं. तसंच सांस्कृतिक भागासाठी लाखो रुपये खर्चून उद्धवराव पाटील सभागृह बांधलं गेलं. आज ते उद्धवराव पाटील सभागृह दारूचा अड्डा बनलेला आहे. आज विशेषतः तिथं त्या सभागृहामध्ये एकही कार्यक्रम होत नाहीये. म्हणून हे जे लाखो पैसे खर्चून हे तुळजापूर शहरासाठी, तुळजापूर वासियांसाठी जे केलेलं आहे याचा उपयोग काय, हे उत्तर मुख्याधिकाऱ्यांनी द्यावं. आम्ही याच्या विरोधात आज पूर्ण महाविकास आघाडी तसंच महाविकास आघाडीतले थोडे घटक पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी मिळून आज प्रशासनाच्या विरोधात शेतकरी संघटना सर्वांनी मिळून लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. आपण इथे आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद.
मध्ये आपल्या तुळजापूर शहरामध्ये येणाऱ्या भक्तांना आणि तुळजापूर शहरातील नागरिकांना नगरपालिकेकडून पुरवल्या जाणाऱ्या ज्या सुविधा आहेत, त्या प्रचंड सुविधाच्या ज्या आहेत, ज्या पुरवल्या जाणार आहेत, त्या अतिशय असुविधा झालेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे तुळजापूर शहरामध्ये जे चोऱ्याचं प्रमाण आहे ते प्रचंड वाढलेलं आहे आणि या चोऱ्या अशा होत आहेत की महिलांना रस्त्यावरती फिरणं अवघड झालेलं आहे, कारण त्यांच्या गळ्यातील ज्या वस्तू आहेत त्या चालूवरती मोटरसायकलवरती हिसकावून घेऊन चोर पळून जात आहेत. शस्त्राचे धाक दाखवून तुळजापूर शहरातील नागरिकांना व भक्तांना लुटलं जात आहे. अशा अनेक प्रकार चोऱ्याचे वेगवेगळे प्रकार या महिन्यापासून, म्हणजे गेल्या महिन्यापासून प्रचंड वाढलेले आहेत. म्हणजे या तुळजापूर शहराकडे कुणाचं लक्षच नाही हे दिसून यायला लागले. शहरामध्ये एवढं मोठ्या प्रमाणावरती कचऱ्याचे ढीग, आता तुम्ही कुठेही कुठल्याही म्हणजे रस्त्यावरून फिरून बघा, माझ्या माहितीनुसार महिन्याकाठी 12 ते 15 लाख रुपये या स्वच्छतेवरती खर्च केले जातात आणि याचं जे टेंडर आहे, जे गुत्तेदार आहेत त्यांना तो पैसा दिला जातो. परंतु वास्तविक पाहता शहरामध्ये साफसफाई, स्वच्छता नाही. प्रत्येक ठिकाणचे जे ड्रेनेज आहेत ते ओसंडून वाहत आहेत. प्रत्येक ठिकाणी घाण आहे. शहरातील प्रत्येक नागरिक जो आहे आणि आलेला भक्त या अस्वच्छतेमुळे हैराण झालेला आहे. या तुळजापूर नगरपालिकेचे एक नाही अनेक प्रकार आहेत. तुळजापूर शहरामध्ये जो पाणी पुरवठा केला जातो तो असमतोल आहे. काही भागात विनाकारण जास्त दिला जातो, तर ज्या भागामध्ये पाण्याची गरज आहे तिथं पाणीच येत नाही. त्यानंतर ज्यावेळेस आपण या तुळजापूर नगरपालिकेला बांधकाम परवाना मागतो, त्यावेळेस तुमच्या आमच्यासाठी नियम लावला जातो की कसं बांधायचं, कुठं बांधायचं, किती रस्ता सोडायचा. परंतु दिव्याखाली अंधार म्हणतात त्याप्रमाणे तुळजापूर नगरपालिकेनं सुनील प्लाझा व्यापारी संकुल बांधलंय. वास्तविक पाहता त्याच्यामध्ये पार्किंगची व्यवस्था आहे, ती पार्किंग कुठं आहे? ती पार्किंग कोण खातंय? त्याचे पैसे कोण खातंय? तुळजापूर शहरातील नागरिकांना आणि भक्तांना मोठ्या प्रमाणावर असुविधा होत आहेत, परंतु ती पार्किंग नसल्यामुळं आंबेडकर चौक ते ST stand या मार्गावरती वाहतुकीची प्रचंड कोंडी होती आहे. परंतु ही पार्किंग का खुली केली जात नाही?
याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं व याच्यामध्ये प्रचंड मोठा असा भ्रष्टाचार आहे, याची चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे आज घडीला तुळजापूर शहरामध्ये तुम्ही 7, 8, 9च्या टायमाला जर फिरायला लागलात तर प्रचंड प्रमाणावरती तुम्हाला अंधार दिसून येईल. लाईटचे पोल नुसतेच नावाला आहेत, त्याच्यावरती जी काही उपकरणं आहेत, मग ते बल्ब असतील, ट्यूब असतील किंवा ते जे आहे त्याची असुविधा आहे, ते लावले जात नाहीत, बसवले जात नाहीत. त्यामुळं तुळजापूर शहरामध्ये ज्या महिला आहेत रात्रीच्या वेळी शहरात फिरताना दिसून येत नाहीत, कारण कधी कुठून चोर येईल आणि गळ्यातून काहीतरी आपलं जे बहुमूल्य त्यांनी जे सोनं वगैरे घातलेलं आहे ते ओढून येईल अशी भीती त्यांना वाटते. एक नाही, अशा अनेक प्रकारच्या या तुळजापूर शहरामध्ये, आणि हे तुळजापूर शहर असुविधांनी भरलेलं आहे.
आज तुळजापूर शहर महाविकास आघाडी व घटक पक्षाच्या वतीनं नगरपालिकेचं मुख्याधिकाऱ्यांचं, प्रशासनाचं इकडं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. 8 दिवसापूर्वीच माननीय मुख्याधिकारी यांना निवेदन दिलं व त्यांना पूर्ण संपूर्ण गावात फिरून शहराची परिस्थिती, कचरा कुंड्या ढिगारे पडलेले आहेत, जे अस्वच्छता आहे, शहरातल्या ऐतिहासिक मुताऱ्या चोरीला गेलेल्या आहेत, हे सर्व दाखवून सुद्धा किंवा शहरात जे लाईट आहे ते 10-10 वर्षापासून रोडच्या लाईट बंद आहेत. निकृष्ट जे प्राधिकरणात लाईटचे कामं झाले त्यामुळं आजपर्यंत लोकांना रात्री अडखळत चालावं लागतंय. मागच त्या जुन्या कन्याशाळेसमोर एक महिला जखमी झाली त्या नालीत पडून, त्या ठिकाणी लाईट नाही. अशा एक ना अनेक समस्या या नगरपालिकेच्या आहेत, तरी परंतु या प्रशासनाचं किंवा येथील जे आमदार आहेत त्यांचं सुद्धा या तुळजापूर शहराकडे लक्ष नाही. त्यांनी आता दुसरा चालू केलं आहे की तुळजापूर मंदिर गाभारा हा निकृष्ट झालेला आहे म्हणून त्यांचे कार्यकर्त्यांमार्फत स्वाक्षरी मोहीम करून ह्या घाण इथं पडलेली शहर अस्वच्छ, असुविधा, पाणी पुरवठ्याची व्यवस्था नाही, वेळेवर पाणी पुरवठा नाही, याचं लक्ष विचलित करण्यासाठी हा गाभारा बदलण्याचं एक षडयंत्र चालू करून येथील नागरिकाचं लक्ष दुसरीकडे वेधण्याचं काम या ठिकाणी करण्यात येत आहे. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे की हा गाभारा अत्यंत चांगला आहे, अत्यंत दगडी बांधकाम आहे, 2000 वर्ष जो ह्या गाभाऱ्याला काही होणार नाही. तरी आपण आमच्या हिंदू धर्माचं जे इथलं ह्या क्षेत्र आहे, याचा सुद्धा त्यांनी त्याला हात लावण्याचं काम करू नये. आहे त्यातच काय सुधारणा करायची करावी. तुम्हाला काय विकास करायचो मंदिरच्या बाहेर करून तुम्हाला भाविकांच्या सुविधा करायच्यात. आज गेले मागील प्राधिकरणात साधा एक पावणारा गणपती ते हुतात्मा स्मारक मंदिर हा रस्ता करणं यांना झालेला नाही. 10 वर्षे आता या ठिकाणी 15 वर्षे हे सत्तेत आहेत, परंतु तो रस्ता सुद्धा त्यांना दिलेल्या पैशातून करणे झालेलं नाही. म्हणून यांचं फक्त बोलाचा भात बोलाची कढी आहे. लोकांना खोटे आश्वासन द्यायचे, लोकांना बळी पाडायचं, एवढंच या ठिकाणी सत्ताधाऱ्याचं काम आहे. म्हणून आम्ही या माध्यमातून मुख्याधिकाऱ्यांना सांगतो की आपण तुळजापूर शहराचे आरोग्य, रस्ता, रस्ते स्वच्छता, पाणी आणि लाईट या साधे साधे प्रश्न आपण सोडवले तरी आमच्या भाविकांना त्याचा फायदा होईल. परंतु आपण हे न बघता तिसरेच प्रश्न उकरून जनतेची दिशाभूल करत आहात. तरी येत्या 10 दिवसात आपण जर हे सर्व प्रश्न मार्गी नाही लावले तरी आम्ही आपल्या कार्यालयाला टाळे ठोका आंदोलन करू, हा इशारा या ठिकाणी देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.